नमस्कार. आता प्रिया विचार करत असते, मला त्या अश्विनला भेटलंच पाहिजे, म्हणून ती अश्विनला भेटायला येते. अश्विनला म्हणते, अश्विन अरे आता तूच सांग मला, मी काय करू, मला काय करायचं ते समजत नाही, कोणी माझ्याशी बोलत नाही, काही नाही. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, तुझ्यासमोर एवढा 6 फुटी माणूस उभा आहे, तुला दिसत नाही का गं? अगं तू माझ्याशी काही बोलू शकतेस, माझ्यासोबत सगळं शेअर करू शकतेस. बाय the way आपण फ्रेंड्स आहोत, त्यामुळे फ्रेंड्ससाठी काही पण. तेव्हा लगेच प्रिया मनात म्हणते, हा तर मूर्ख माझ्या जाळ्यात सहजासहजी फसेल, इतका हा मूर्ख आहे. मग प्रिया नाटक करायला सुरुवात करते, रडण्याचं नाटक करत म्हणते, बघितलंस ना अश्विन, कसे वागतात मला सर्वजण, कसे वागवतात मला सर्वजण, कोणीही माझ्याशी नीट वागत नाही, बोलत नाही. आता तिकडे बाबा तर बाबा असे वागतात, तुमच्या घरात यायचं नाही अशी मला बंदी घातली आहे. इकडे अर्जुन तर अर्जुन माझ्याशी नीट बोलत नाही, नीट वागत नाही. तो तर सायलीशीच लग्न करून बसला आहे, माझ्याशी लग्न करणार होता पण ते माझं लग्न होऊ शकलं नाही. आता मी काय करू, मी पूर्ण एकटी पडली आहे रे, कोणच नाही आहे माझं या जगात. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, अगं तन्वी असा विचार करू नकोस, आम्ही आहोत ना. तेव्हा लगेच नाटकी प्रिया ही हळूहळू अश्विनच्या जवळ येते आणि अश्विनच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत असते. त्याचा हात हातात घेते आणि म्हणते, खरंच रे खरंच अश्विन, माझं मन ओळखणारा फक्त तू एकमेव माणूस आहेस. खरंच मला ना तू खूप भारी वाटतोस, कारण तुला ना माझं दुःख कळतं आणि मी हे माझं दुःख फक्त आणि फक्त तुझ्यासोबतच शेअर करू शकते, चालेल ना केलं तर? तेव्हा अश्विन म्हणतो, हो अगं तन्वी असं काय बोलतेस, मी तुझा फ्रेंड आहे ना, मग चालेल. आता तेवढ्यात सायली बाहेर येते आणि बघते तर काय, अश्विनच्या बाजूला एकदम चिकटून प्रिया बसलेली असते, त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून त्याचा हात हातात घेऊन बसलेली असते. ते बघून सायलीला धक्का बसतो. सायली पुढे येते आणि म्हणते, ए उठ, ए उठ. तेव्हा लगेच अश्विन आणि प्रियाला काही समजत नाही, दोघे उठून उभे राहतात. सायली प्रियाच्या सनकन कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली अश्विन भाऊजींच्या एवढ्या जवळ बसण्याची, अगं लाज नाही वाटत का तुला? तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, वहिनी काय बोलतेस तू तिला? प्रिया म्हणते, अगं तुझं डोकं फिरलंय का? तेव्हा सायली म्हणते, माझं नाही तुझं डोकं फिरलं वाटतं का, मुद्दाम करतेस तू हे सगळं? अगं कशी बसली आहेस त्यांच्यासोबत, असं नवरा बायको बसतात, तुमच्या दोघांच्यात काय नातं आहे? आणि तू आता त्यांना मुद्दाम जाळ्यात अडकवू नकोस, तुझ्या आधीच सांगते, आमच्या अश्विन भाऊजींपासून लांब राहा. अश्विन भाऊजी तुम्हाला माहीत नाही ही मुलगी कशी आहे, ती ना आता हे तिच्या जाळ्यात नाही फसले म्हणून तुम्हाला तिच्या जाळ्यात ओढण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अश्विनला धक्का बसतो. अश्विन म्हणतो, काय बोलतेस काय तू वहिनी? तेव्हा सायली म्हणते, हो मी खरं तेच बोलते भाऊजी, ही मुलगी ना काय लायकीची आहे मला चांगलंच माहीत आहे. उद्या तुमच्याशी गोड गोड बोलून तुमचा कधी केसाने गळा कापेल ना तुम्हाला तेच समजणार नाही. आता अश्विनला राग येतो. अश्विन प्रियावर हात उचलतो आणि म्हणतो, जर तुझ्या मनात असं काही असेल ना तर याद राख, आधीच ते मनातून काढून टाक, कारण तुझे कोणतीही स्वप्न पूर्ण होणार नाही. आणि तो तिला तिथून जायला सांगतो. आता सायलीने ऐनवेळी येऊन प्रियाचा प्लॅनचा पूर्ण कचरा करून टाकलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.